सकाळी सकाळी डब्याला द्यायला झटपट होणारी भाजी कोणती असेल बरं, हा प्रश्न नेहमीच आपल्याला सकाळी लवकर पडतो आणि डबे पण द्यायचे असतात. तर अशा वेळेस जर घरात वांगे असतील, आपण आता ह्या वांग्याची बऱ्याच प्रकारे भाजी पाहिलेली आहे. क्रिस्पी वांगं पाहिले, भरलेलं वांगं, खारं वांगं, परत बटाटा वांगं, भरपूर पद्धतीच्या आपण वांग्याच्या भाजी पाहिलेली आहे. पण आजची भाजी अगदी झटपट होणारी आहे. बारीक चिरून मस्त अशी आपली सुकी भाजी आपण करणार आहोत वांग्याची. तर मी दोन मध्यम आकाराचे वांगे घेतलेले आहेत. त्याचे काट्याचा भाग काढलेला आहे, देठ पूर्ण काढून घेतलेला आहे आणि किडके आहेत का ते पाहायचं आहे. आणि त्याच्या अगदी जेवढ्या बारीक फोडी करता येतील तेवढ्या बारीक फोडी करायच्यात, म्हणजे आपल्याला हे जी भाजी आहे सुकी भाजी खूप छान लागते. तर एक जवळपास हा भरत्यासारखीच प्रकार आहे. तर वांग्याचं भरीत जसं करतो तसंच जवळपास लागतं, पण अगदी बारीक फोडी करायच्यात. आणि आता ह्या फोडी करून झाल्या की लगेच पाण्यामध्ये टाकायच्यात, कारण काळ्या पडत नाहीत. तर आता ह्या आपण फोडी पाण्यामध्ये टाकून घेऊयात आणि आता हे वांगे सगळे आपण कापून घेऊयात. तर आता बघा, हे दोन्ही वांगे आपण कापून घेतलेले आहेत, पाण्यात फोडी ठेवलेले आहेत आणि एक मोठ्या आकाराचा कांदा आपण त्यासाठी कापून घेतलेला आहे. तर आता बघा, लगेच आपण आता भाजीला फोडणी देऊन घेऊयात. तर आता मी पातेलं गॅसवर तापायला ठेवलं आहे. तर अशा प्रकारचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला भाजी भाजी टाकण्यासाठी की त्यावरती खोलगट झाकण पूर्ण बसेल असं. तर आता बघा, पातेलं पूर्ण तापलेलं आहे. त्यात मी दोन चमचे तेल टाकले. तेल तापल्यानंतर आपण टाकले मोहरी, जिरे, हिंग आणि नंतर आपण टाकणार आहोत त्यामध्ये कांदा. तर कांदा पण असा छान असा आपण मंद गॅसवरती परतून घ्यायचा. आता थोडासा कांदा परतत आला की त्यामध्ये टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट. तर तुम्ही मिक्सरमध्ये केली बारीक तरी चालेल किंवा मग ठेचून घेतलं आलं आणि लसूण तरीसुद्धा चालेल. आता ते टाकल्यानंतर आपण मंद गॅसवरती कांद्याबरोबर छान असं परतून घ्यायचं. मस्त खमंग वास सुटेपर्यंत परतायचं आहे. तर बघा आता मस्त असं आलं लसूण पण परतलं गेलं आहे आणि कांद्याचासुद्धा थोडासा रंग बदललेला आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत हळद, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, नंतर धने पावडर आणि आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकायचं आहे आता चिरलेली वांगी.
तर आता आपण हे पाण्यावर शिजवणार नाही आहोत, म्हणून ही भाजी खूप टेस्टी होणार आहे आणि झटपटसुद्धा होते. जास्तही शिजायला वांग्याला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे सकाळच्या जर घाईत आपल्याला जर भाजी कोणती अगदी झटपट करायची असेल तर ही वांग्याची नक्कीच तुम्ही ठरवू शकता. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण त्यावर ठेवणार आहोत झाकण. आता झाकण ठेवायचं कारण म्हणजे एक मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे या मसाल्यामध्ये वांगी छान अशी अगदी वाफेवरती थोडीशी शिजली जातात आणि मऊ होतात. तर आता झाकण काढून आपण थोडंसं हलवून घ्यायचं आहे. भाजी टेस्टी लागते त्यामुळे. आणि आता पुन्हा आपण त्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर झाकण असं ठेवा की खोलगट असं, आणि त्यामध्ये आपण आता टाकणार आहोत झाकणामध्ये पाणी. तर ह्या पाण्याच्या वाफेवरच ही वांगी आपली छान अशी शिजणार आहेत. तर तीन ते चार मिनिटासाठी आपण हे झाकण असंच ठेवायचं आहे. तर मी असंच ठेवलेलं होतं तीन ते चार मिनिट. तर दोन ते तीन वेळा मी झाकण काढून हलवून पुन्हा झाकण ठेवलेलं होतं. जर ही भाजी तुम्हाला लाग खाली लागते असं वाटलं तर अगदी चमचा दोन चमचेच पाणी घाला, जास्त पाणी घालू नका. कमी पाणी जेवढं तुम्ही टाकाल तेवढी भाजी छान अशी टेस्टी होते. तर बघा आता वांगी अशी छान अशी शिजलेली आहेत, आपण चेक पण करून बघितलेलं आहे. तर वांग मस्त असं मऊ पण झालं आहे आणि स्मॅश पण होतं आहे. त्यामध्ये आपण टाकले छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जाडसर दाण्याचा कूट. तर शेंगदाणे भाजून मी जाडसर कुटलेले होते ते त्यामध्ये टाकलेले आहेत. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा थोडीशी एक दोन मिनिटासाठी आपल्याला वाफ द्यायची. तर त्यावरती पुन्हा मी झाकण ठेवते आणि दोन मिनिटांनी आपण पुन्हा झाकण काढून बघायचं आहे. तर आता ही आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. अगदी टेस्टी भाजी आणि झटपटसुद्धा, अगदी डब्याला देण्यासारखी ही भाजी झालेली आहे. तर आपल्या भाज्यांमध्ये वांगी तर नक्कीच असतात, पण जर सकाळची जर अगदी घाई झालेली असेल तर त्यावेळेस नक्की ही वांग्याची भाजी तुम्ही करून पहा. अगदी पाच ते सात मिनिटात तयार होते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर छान असं तुम्ही बघू शकताय त्याचं टेक्स्चर खूप छान आलेलं आहे, रंगसुद्धा आणि चवसुद्धा खूप मस्त आलेली आहे. तर ही भाजी आपल्या वरण भाताला तोंडी लावण्यासाठी किंवा चपातीबरोबर भाकरीबरोबर खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागते.
तर तुम्हाला ही वांग्याची सुकी भाजी कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.